जय वळवी या आदिवासी युवकावर चाकू हल्ला करून खून करण्यात आला. खुनाच्या आरोपीचा फोटो शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत बटेसिंग सूर्यवंशी सोबत मोहित राजपूतची हत्या झाली. आरोपीचा फोटो चंदूभैयासोबत. नंदुरबार जिल्ह्यातील जे काही खुनाच्या घटना होत आहे, त्या घटनेतील आरोपी चंदूभैयासोबत असल्याचा फोटो व्हायरल होतोय. हे आरोपी चंदूभैयाची माणसे आहेत. चंदूभैया हा गुंड प्रवृत्तीचा आहे, गुन्हे प्रवृत्तीचा आहे, अशी शंका निर्माण लोकांमध्ये निर्माण झाली आहे. जय वळवीचा खून करून आमच्या मार्गातला मोठा काटा कायमचा दूर केलाय. आम्ही राजकीय पुढारी जिंकलो असे पुढाकारांना वाटत असेल. कितीही काही केले तरी आमची आदिवासींची चळवळ कधीच थांबणार नाही. जय वळवीच्या खुनाचा आरोपी हा शिवसेना शिंदेगट नगरसेवकाचा नातेवाईक आहे, ही गोष्ट समोर आली. आरोपीला वाचवण्यासाठी नातेवाईकांनी नौटंकी सुद्धा केली. नंदुरबारमधला शिवसेना शिंदेगट म्हटल्यावर चंदूभैया आलाच. या आरोपीला वाचविण्याचा चंदूभैयाने काम केलं असणार अशी शंका निर्माण होते. म्हणून चंदूभैयाची कॉल रेकॉर्डिंग आणि एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे, अशी आम्ही आदिवासी संघटनेला मागणी करत आहोत. जय वळवीची हत्या ही एका आदिवासी युवकाची हत्या नसून संपूर्ण आदिवासी समाजाची हत्या आहे. जो आदिवासींचा आवाज उठवेल त्याला पूर्णपणे संपवण्याचं कटकारस्थान राजकीय पुढारी करतायत. जय वळवीची हत्या ही पूर्वनियोजित कट होता, कारण सीसीटीव्हीमधील व्हिडिओ स्पष्ट दिसते की आरोपी सूर्यकांत मराठे हा गाडीतून मोठा चाकू काढून जय वळवीवर हल्ला करीत आहे. समोर पोलीस कर्मचारी चेतन चौधरी बघ्याची भूमिका बजावतायत, इशारा करत आहेत. त्यामुळे पोलिसांवर सुद्धा शंका निर्माण होते. आरोपी हा सोबत चाकू घेऊन जय वळवीला मारायला आला होता. नंदुरबार जिल्ह्यात चंदूभैया नावाची मोठी घाण तयार झाली आहे. ती साफ करण्याची गरज निर्माण झाली आहे. हा चंदूभैया नंदुरबारतून हाकलला तर बरेच गुन्हे खुनाचे गुन्हे कमी होतील. चंदूभैया आदिवासी आरक्षण विरोधात बोलत आहे. आमच्या आदिवासी पुढाकारांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देते. याला एवढी डेअरिंग काय येते? कारण आपल्याच लोकांनी याला मोठं केलंय. शिवसेना शिंदे गटाच्या आदिवासी कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की चंदूभैयाला मोठं करू नका. सापाला कितीही दूध पाजलं तरी तो आपल्याला डसणारच. तसा चंदूभैया आदिवासी आरक्षणाबद्दल बोलून करत आहे. चंदूभैया नावाचे मध्य प्रदेश, युपी, बिहारचे पार्सल नंदुरबार जिल्ह्यातून परत पाठवायची गरज निर्माण झाली आहे. म्हणून वाटल्यास मी पुढाकार घेतो, मी जबाबदारी घेतो या चंदूभैयाला नंदुरबार जिल्ह्यातून हाकलायला. तुम्ही मला साथ द्या, पाठिंबा द्या. आपण एका मिनिटात या चंदूभैयाला नंदुरबार जिल्ह्यातून हाकलवू शकतो. फक्त आपली एकजूट हवी. आपली आदिवासींची मोठी ताकद आहे. या चंदूभैयाला नंदुरबार जिल्ह्यातून हाकलल्याशिवाय आपण आता शांत बसायचे नाही. चंदूभैया हटाव, नंदुरबार के आदिवासी युवा बचाव, अशी तीव्र प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
जय वळवी या आमच्या आदिवासी युवकाची चाकूने हत्या करण्यात आली, खून करण्यात आला. या खुनाचा आरोपीचा फोटो शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्यासोबत, याच्यापूर्वी जो मोहित राजपूत नावाच्या युवकाचा खून झाला त्या आरोपीचा फोटो या चंदूभैयासोबत. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे काही खुनाचे गुन्हे होत आहे त्या खुनाच्या गुन्ह्याच्या संबंधित सर्वच आरोपींचे फोटो हे चंदूभैयासोबत सापडत आहेत आणि तशा पोस्ट व्हायरल होत आहेत. हे आरोपी.
चंदूभैयाची माणसं आहेत अशा पद्धतीच्या स्पष्ट स्पष्ट पोस्ट लोक सोशल मीडियावरती टाकत आहेत. म्हणून या चंदूभैयाने गुंड, हत्यारे, खुनी माणसं पाडलेली आहेत का असाही प्रश्न निर्माण होतो. हा जो चंदूभैया नावाचा माणूस आहे हा गुंड प्रवृत्तीचा, गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे का अशीही उलटसुलट चर्चा लोकांमध्ये सुरुवात झालेली आहे. ही घटना झाल्यानंतर या मारेकऱ्यांना, ज्यांनी कोणी अजय वळवीला कटकारस्थान करून मारलेलं आहे, त्या राजकारण्यांना असं वाटत असेल की आम्ही आमच्या वाट्यातला हा काटा कायमचा आम्ही साफ करून टाकलेला आहे आणि आम्ही राजकारणी जिंकलो आहोत असं त्यांना वाटत असेल तर ही त्यांची फार मोठी चूक आहे. अजय वळवी या जय वडवीचं बलिदान आहे ते आम्ही वाया जाऊ देणार नाही. या जय वडवीसारखे लाखो आदिवासी युवक आता तुमच्या विरोधामध्ये उतरणार आहेत. आमची ही आदिवासींची चळवळ चालू होती ती आम्ही चालूच ठेवणार आहोत. ही घटना ज्यांनी घडवून आणली तो मारेकरी आरोपी हा शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविकेचा नातेवाईक आहे, ही गोष्ट समोर आली. त्यामुळे शिवसेना शिंदे गट म्हटल्यावर चंदूभैया तिथं आलाच. त्यामुळे या आरोपीला वाचवण्यासाठी यांनी काय काम केलं याचीही सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कारण की या आरोपीला वाचवण्यासाठी त्यांच्या घरातील काही लोकांना काही वेळ नोटंकी केली, मंगळसूत्र चोरीला गेलं, चाकू मारायला आले, अशा पद्धतीचे खोटे आरोप त्यांनी केले. म्हणून या प्रकरणामध्ये या चंदूभैयाची कॉल रेकॉर्डिंग व एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे करीत आहोत. जय वडवीची हत्या ही फक्त एका आदिवासी युवकाची हत्या नसून ही संपूर्ण आदिवासी समाजाची हत्या यांनी केलेली आहे. कारण की जो आदिवासींच्या बाबतीमध्ये आवाज उठवेल त्याला पूर्णपणे संपवण्याचं काम या राजकारणी पुढाऱ्यांनी हे करत आहेत. म्हणून आमची ही काय यांनी काही जरी केलं तरी आमचं हे काम आम्ही कदापि थांबवणार नाही आहोत. जय वडवीची हत्या ही पूर्वनियोजित कट होता, पूर्वनियोजित कटकारस्थान होतं, षडयंत्र होतं. हे सीसीटीव्ही कॅमेरामध्ये जो काही व्हिडिओ समोर आला त्याच्यावरून लक्षात येतं. आरोपी सुरुवातीपासूनच गाडीमध्ये चाकू घेऊन फिरत होता. तो मारण्याच्या उद्देशानेच तो तिथं आला होता आणि एका पोलिसाच्या समोर त्यांनी आमच्या जय वडवीची हत्या केलेली आहे. तो पोलीस बग्याची भूमिका बजावत होता, म्हणून पोलिसांवरती आमची शंका येते. जय वळवी कुठे आहे?
काय करतोय याचं लोकेशन घेऊन पूर्णपणे कट रचून त्याला मारण्यात आलेला आहे, असा आमचा स्पष्ट आरोप आहे. हा जो पोलीस होता, पोलीस समोर आहे म्हणून या आरोपीला सुद्धा मोठी डेअरिंग आली आणि यांनी पूर्णपणे आमच्या जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावरती सपासप वार करून त्याला पूर्णपणे संपवून टाकलं. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये चंदूभैया नावाची मोठी घाण आहे. ही घाण या नंदुरबार जिल्ह्यातून साफ करण्याची गरज आज आदिवासी बांधवांमध्ये निर्माण झालेली आहे. हा चंदूभैया आदिवासींचा दुश्मन आहे. हा आदिवासींच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आता बोलायला लागला आहे. हा म्हणतो की नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी पुढाऱ्यांना या जिल्ह्यात फिरू देणार नाही. अरे, हा जिल्हा काय तुझ्या बापाचा आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.